जाते. आणि म्हणून एक छोटीशी गीतातून कल्पना आहे. अं, घाई घाई फेटाने सुनी रमाबाई सर्व मागुनी, घाई घाई फेटाने सुनी रमाबाई सर्व मागुनी, ती दुरुनी पाहते आभार मानते मी. बाबासाहेबांचे आभार मानण्यासाठी रमाई स्वतः जात आहे आणि गर्दीमधून फार लांबून पाहत आहे. म्हणून घाई घाई फेटाने सुनी रमाबाई सर्व मागुनी, ती दुरुनी पाहते आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते मी. गेला सारा मारवाडा मुंबईच्या बंदराला, गेला सारा मारवाडा रमाबाईच्या साहेबाला करण्यास स्वागताला, करण्यास स्वागताला. गर्दी अफाट होई वरटाचा करुणी पाही. रमाबाई सारेच्या मागं आहे, बाबासाहेब गर्दीमध्ये आणि रमाबाई टाचावरून वर करून पाहत आहे आपल्या पतीला. गर्दी अफाट होई वरटाच करुणी पायी, ती मनात लाजते आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते मी. सुटबुटात भीमराव बोले करुणी हात, रमासाहेबाच्या डोळ्यात खळखळ अश्रुवात. बाबासाहेब आपल्या मित्रांना बोलत आहे, भेटत आहे आणि अशा हातवारे करून बाबासाहेब रमाबाई लांबून पाहते. सुटबुटात भीमराव बोले करुणी हात, रामसाहेबाच्या डोळ्यात खळखळ अश्रुवात. भावना त्या अंतरीच्या रमाबाईच्या त्यागाच्या, ती हृदयास सांगते आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते मी. रमाबाई मनातल्या मनात सांगत आहे, कशी सांगू साहेबाला बाळ गंगाधर गेला, कशी सांगू साहेबाला लढा देई संकटाला, रमा सावरी म्हणाला, रमा सावरी म्हणाला. प्रश्न समाजाचे होते, चित्र समोर होते, प्रश्न समाजाचे होते, चित्र समोर होते, ती मनात जपते. आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते. साष्टांग दंडवत साईबाच्या चरणास. रमाबाई साहेबाला दंडवत घालताय आणि बाबासाहेब ज्यावेळेस घरात येतात आणि म्हणून हा रमाईचा त्यागाचा प्रसंग आहे. साष्टांग दंडवत साईबाच्या चरणास, सुख दुःख साचले ते रमाईच्या पदरात. साष्टांग दंडवत रमाई साईबाच्या चरणास, सुख दुःख साचले ते रमाईच्या पदरात. आणि खरोखर आज जय जयकार करा असं वाटलं, कारण त्यागमूर्ती रमाईची जयंती आहे म्हणून जय जयकार करीत बाळू, दुष्ट वाईट नजर काढू. जय जयकार करीत बाळू, दुष्ट वाईट नजर काढू, ती आयुष्य मागते. आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते मी. घाई घाई पेटाने सुनी रमाबाई सर्व मागुनी, ती दुरुनी पाहते. आभार मानते मी, आभार मानते, आभार मानते मी. धन्यवाद. आणि हा रमाईचा.